महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती चा भव्य मोर्चा 3 मार्च 2025. चलो मंत्रालय, चलो आझाद मैदान. Wainganga news live network. Dharmpal Kamble, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर. अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने लढा करून देखील अर्धवटच मागण्या आपल्या पदरात पडल्या आहेत. आपल्या सर्व थकीत मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आणि पदोन्नतीत निर्माण झालेले प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण 3 मार्च रोजी आझाद मैदानावर एल्गार पुकारत आहोत. या लढ्यात मोठ्या संख्येने सामील व्हा. प्रमुख मागण्या: दिलेल्या आश्वासनानुसार सेविका, मदतनीसांना पूर्ण ५००० व ३००० रुपये मानधन वाढ द्या. प्रोत्साहन भत्त्याचे मानधनात रूपांतर करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅच्युईटी लागू करा. दिलेल्या आश्वासनानुसार मासिक पेन्शन योजना लागू करा. उच्च न्यायालयाच्या निकालानुसार 2022 पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांची सेविका पदी थेट नियुक्ती करा. तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. 2 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीस उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती करण्याऐवजी 2 वर्षांच्या आतील मदतनीसांची थेट नियुक्ती करा. 60 वर्ष वय पूर्ण झालेल्या मदतनीसांना पदोन्नती नाकारू नका. सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीसाठीचे निकष बदलून जुन्या सेविकांना 2002च्या GR नुसार 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादेचे निकष लावून संधी उपलब्ध करून द्या. उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार सेविका, मदतनीसांच्या बदलीचे धोरण निश्चित करा. या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil यांनी केले आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.